नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथील दोन महिलांचा सन्मान. ग्रामपंचायत हेरले तर्फे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला सन्मान पुरस्कार प्रदान. हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक 31 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला सन्मान पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडला. महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र शासनामार्फत दिला जाणारा हा प्रतिष्ठेचा पुरस्कार हेरले गावातील दोन महिलांना देण्यात आला आहे. आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय सेवा बजावणाऱ्या आशा स्वयंसेविका वहिदा सज्जन खतीब यांना आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या CRP Sujata Sudhir कचरे यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रमात ग्रामपंचायत हेरलेचे सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब, सदस्य उर्मिला कुरणे, अमित पाटील, बख्तियार जमादार, विजय भोसले, मनोज पाटील, माजी सभापती जयश्री कुरणे, भैया माने तसेच ग्रामस्थ, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका व इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी दोन्ही सन्मानित महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना हा सन्मान संपूर्ण गावच्या सहकार्याचा आणि महिलांच्या एकजुटीचा असल्याचं नमूद केलं. गावातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू असलेल्या उपक्रमांना अधिक बळ मिळावं आणि इतर महिलांनाही प्रेरणा मिळावी याच उद्देशानं ग्रामपंचायतीतर्फे अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याचं सरपंचांनी सांगितलं. या पुरस्कार वितरण सोहळ्यामुळे गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून ग्रामस्थांनी दोन्ही महिलांचं मनपूर्वक अभिनंदन केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.